नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, ते सतरा तारखेला जयंत केसरी मैदान होणार आहे. प्रथम पारितोषिक वन BHK, त्यासाठी आपला बकासुर सज्ज झाला आहे आणि सर्वांनाच उत्सुकता आहे ती म्हणजे बकासुरचा पायरा कोणासोबत असू शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू बकासुरचा पायरा ह्या तीन बैलांपैकीच कोणावर तरी एक फिक्स असणार. मित्रांनो, प्रथम म्हणजे बकासुरचा जर पायरा सातारा एक्सप्रेस बलमासोबत असू शकतो. हो मित्रांनो, कारण ही गाडी जिथं जाईल तिथं गुलालात राहिलेले एक नंबरची मानकरी ठरलेली आहे ही गाडी. अंगापूर असो किंवा अनेक अशा मैदानामध्ये एक नंबरचे पारितोषिक या मैदानात घेतले आहेत, या जोडीने घेतलेले आहे. दुसरा म्हणजे मित्रांनो, ranjitsir Nimbalkar यांचा सर्जा. मित्रांनो, ही गाडी तर जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा एक नंबरच केलेला आहे. ही गाडी खूप गटून पळते. तिसरा पायरा म्हणजे तो असू शकतो घरणिकीच्या राजासोबत. तर मित्रांनो, तो बैल तर पुसेगावचा एक नंबरचा मानकरी आहे आणि आत्ता चार सलग चार मैदानामध्ये गुलालाचा मानकरी देखील ठरला आहे. जर त्या मैदान बकासुरचा पायरा जर घरणिकीच्या राजासोबत झाला तर नक्कीच मित्रांनो एक नंबर फिक्स करणार ही जोडी. मित्रांनो, आता पाहूया की फिक्स पायरा कोणासोबत असू शकतो. पुढे व्हिडिओमध्ये आपण बकासुरचा फिक्स पायरा घेऊन येणार आहे. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.